निरोगी आरोग्यासाठी काही टिप्स. टिप नंबर एक, गाजराच्या रसात मध टाकून पिल्याने दृष्टी सुधारते. आहारात नियमित गाजराचे सेवन करावे. टिप नंबर दोन, जास्त गरम पाण्याने आंघोळ केल्यास स्किन काळी आणि लूज होते, केस कमजोर होतात. टिप नंबर तीन, दातामध्ये कीड लागून दात दुखत असेल तर दाताखाली लवंग धरा, याने दातदुखी थांबते. टिप नंबर चार, एक चिमूटभर खायचा सोडा आणि अर्धे लिंबू पिळून घेतल्यास पोटदुखी थांबते. टिप नंबर पाच, पोटावर झोपल्याने चेहऱ्याची स्किन लूज पडते. टिप नंबर सहा, केसांची लांबी वाढवण्यासाठी खोबरेल तेलात आवळा पावडर टाकून केसाच्या मुळाशी मसाज केल्यास केसांची वाढ दुप्पट होते. टिप नंबर सात, केसात कोंडा झाला असेल तर लिंबू केसांच्या मुळाशी लावून मसाज करा. पंधरा मिनिटे तसेच ठेवा, त्यानंतर केस धुवून टाका, केसातील कोंडा निघून जाईल. टिप नंबर आठ, पाय दुखत असेल तर कोमट पाण्यात मीठ व कापूर टाकून पाय अर्धा तास पाण्यात बुडवून ठेवा. हा उपाय आठ दिवस करा, पायदुखी थांबेल. टिप नंबर नऊ, मधुमेह टाळण्यासाठी कारल्याचा रस प्या, यामुळे रक्तातील साखर कमी होते. टिप नंबर दहा, सकाळी उठल्यानंतर दहा मिनिटे मॉर्निंग वॉक करा, यामुळे चेहरा चमकदार होतो. टिप नंबर अकरा, सकाळी उठल्याबरोबर शिंका येत असेल तर नियमित कोमट पाणी प्यावे, शिंका येणे थांबेल. टिप नंबर बारा, कायम थकवा येत असेल तर दालचिनी पावडरमध्ये मध टाकून सेवन केल्याने आराम मिळेल. टिप नंबर तेरा, कांद्याचा रस केसाच्या मुळांशी लावणे, केस गळती थांबते. टिप नंबर चौदा, गूळ शेंगदाणे यांचे नियमित सेवन केल्यास हाडे मजबूत होतात व रक्तातील हिमोग्लोबिन वाढते. लहान मुलांच्या आहारात याचा समावेश केल्यास मुलांचे आरोग्य सुधारते. टिप नंबर पंधरा, रात्री दह्याचे सेवन करू नये, यामुळे खोकला येऊ शकतो. टिप नंबर सोळा, रात्री केळी खाऊ नये, यामुळे खोकला येतो. टिप नंबर सतरा, जर कुठल्याही जखमांचे डाग असतील तर खोबरे तेल आणि तुरटी याने दोन मिनिटे मसाज करा. हा उपाय आठ दिवस करा, डाग निघून जातील. टिप नंबर अठरा, ॲसिडिटी होत असेल तर एक चमचा जिरे भाजून त्याची पावडर करून ताकामध्ये टाकून सेवन केल्यास ॲसिडिटीपासून आराम मिळतो. टिप नंबर एकोणीस, कोरडा खोकला येत असेल तर आल्याचा तुकडा अर्धा तास दाताखाली दाबून धरा, खोकला नाहीसा होईल.
टीप नंबर वीस, लिंबाचा रस पाण्यात मिसळून पिल्याने मासिक पाळीच्या वेदनेपासून आराम मिळतो. टीप नंबर एकवीस, नियमितपणे गुळाचे सेवन केल्याने चेहऱ्यावरील पुरळ कमी होतात व चेहऱ्यावर तेज येते. टीप नंबर बावीस, दात मजबूत होण्यासाठी उसाचे सेवन करा. टीप नंबर तेवीस, रोज मेथीदाणे भिजून खाल्ल्याने सांधेदुखीपासून आराम मिळतो. टीप नंबर चोवीस, रात्री शांत झोप लागण्यासाठी एक ग्लास कोमट दुधात अर्धा चमचा हळद मिसळून प्यावे, शांत झोप लागेल. टीप नंबर पंचवीस, काळ्या मनुकांचे नियमित सेवन केल्याने केस गळती थांबते. टीप नंबर सव्वीस, आंब्याची पाने किंवा पेरूची पाने चावून खाल्ल्याने दात मजबूत होतात. टीप नंबर सत्तावीस, दुधात अर्धा चमचा हळद मिसळून रोज रात्री घेतल्याने कॅल्शियमची कमतरता दूर होते. टीप नंबर अठ्ठावीस, उन्हाळी लागली असेल तर किंवा लघवी करताना जळजळ होत असेल तर एक चमचा सब्जा अर्धा तास पाण्यात भिजवून ते पाणी प्यावे, जळजळ थांबते. टीप नंबर एकोणतीस, जेवण केल्यानंतर अर्ध्या तासाने पाणी प्यावे, पचनशक्ती चांगली राहते. टीप नंबर तीस, सकाळी भिजवलेले शेंगदाणे व हरभरे खाल्ल्याने हाडे मजबूत होतात व स्नायूमध्ये ताकद येते. टीप नंबर एकतीस, नियमितपणे सफरचंद खाल्ल्याने रक्तदाब, मधुमेह या आजारांपासून मुक्तता मिळते. सफरचंदामध्ये मोठ्या प्रमाणात फायबर असते. टीप नंबर बत्तीस, दररोज सकाळी चेहऱ्याला गुलाब पाणी लावल्याने चेहरा उजळतो आणि चेहऱ्यावरील डाग देखील कमी होतात. टीप नंबर तेहतीस, अपचन आणि मुखदुर्गंधी असेल तर आंब्याचे एक पान चावून खावे. टीप नंबर चौतीस, खोकला झाल्यास आडुळशाच्या पानाचा रस घ्यावा, याने आराम मिळतो. टीप नंबर पस्तीस, कच्चा कांदा जेवणासोबत खाल्ल्याने उच्च रक्तदाब नियंत्रणात राहतो. टीप नंबर छत्तीस, किडनी स्टोनची समस्या असल्यास नारळ पाणी नियमितपणे घ्यावे, युरिन इन्फेक्शन दूर होते.
टीप नंबर सदोतीस, सांधे दुखत असल्यास डिंक अळीवाचे लाडू बनवून खावे, सांधेदुखीची समस्या दूर होते. टीप नंबर अडोतीस, महिलांना मासिक पाळी अनियमित असेल तर गुळासोबत बडीशेप खाल्ल्याने खूप फायदा होतो. टीप नंबर एकोणचाळीस, रात्री झोपण्यापूर्वी एक विलायची चावून खावे, एक ग्लास कोमट पाणी प्यावे, त्यामुळे केस गळती थांबते. टीप नंबर चाळीस, नियमित कोमट पाणी पिणाऱ्या व्यक्तींचे हृदय निरोगी राहते. टीप नंबर एक्केचाळीस, बैठे काम करणारे व्यक्तींनी नियमितपणे शतपावली करणे गरजेचे आहे. टीप नंबर बेचाळीस, सकाळी नियमितपणे टोमॅटोचे सेवन केल्यास केस पांढरे होत नाहीत. टीप नंबर त्रेचाळीस, खूप गरम चहा किंवा कॉफी यांचे सेवन करू नका, त्यामुळे पोटातील नसा आकुंचन पावतात. टीप नंबर चव्वेचाळीस, अक्रोड आणि बदाम यांचे नियमित सेवन केल्याने हृदय निरोगी राहते. टीप नंबर पंचेचाळीस, दररोज सहा ते आठ तास झोप घ्या, यामुळे शरीर आणि मन नेहमी आनंदी व प्रसन्न राहते. वरील सर्व टीप आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड केल्यास नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.